नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आता मोठी अपडेट आली आहे. कारण आता लाडकी बहीण योजनेसाठी आता पैसे जमा होण्यास तर आजपासून सुरुवात झालेलीच आहे. पण आता यापुढे नंतर एक मोठी अपडेट आपल्या हाती आलेली आहे. ती काय अपडेट आहे तीच आपण आता या व्हिडिओद्वारे आता बघणार आहोत. तोपर्यंत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सरकारच्या आता माझी लाडकी बहीण योजना ही सध्या महाराष्ट्र राज्यभरात चांगली चर्चा आली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रतिमाह 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अनेक महिलांच्या खात्यात 3000 रुपये आता आलेले आहेत. दरम्यान या योजनेसाठी महिलांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता राज्य सरकारने अतिशय एक आता महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय म्हणजे असा आहे की तर राज्य सरकारकडून महिलांनी केलेल्या अर्जाची युद्ध पातळीवर तपासणी केली जात आहे. महिलांच्या अर्जाची छाननी करून संबंधित महिला पात्र आहे की नाही हे ठरवले जात होते. पण आता 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या अनेक पात्र महिलांच्या बँक खात्यात सरकारने 3000 रुपये टाकले आहे. अजूनही बाकी महिलांना 17 ऑगस्टपर्यंत या योजनेतील आता पैसे म्हणजे सन्मान निधी आता पूर्णपणे मिळणार आहेत. तर राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने आत्तापर्यंत 80 लाख महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा सन्मान निधी वितरित केला आहे. 14 ऑगस्टच्या रात्री साधारण 32 लाख पात्र महिलांनी लाडकी बहीण योजनेत थेट लाभ देण्यात आला आहे. त्यांचा चाचणीने पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांच्या बँक खात्यात थेट बँक पैसे जमा करण्यात आले आहे. म्हणजे सरकारने आतापर्यंत एकूण 80 लाख पात्र महिलांना या योजनेअंतर्गत पैसे पाठवलेले आहेत. तर सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वीच लाभ हस्तांतर करण्यासाठी सरकार आता पूर्णपणे प्रयत्नशील आपल्याला आता दिसून येत आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची म्हणजे तर या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्ट असल्याचे सांगितले जात होते. त्यामुळे 31 ऑगस्टपर्यंत अर्ज न करू शकणाऱ्या आता महिलांचे काय होईल असा प्रश्न उभा राहिला होता. तर यावरच आता महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही का राहणार नाही. या योजनेसाठी अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. त्यामुळे 31 ऑगस्टनंतर ज्या महिला अर्ज करतील त्यांच्याही अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. 31 ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या पात्र महिलांनी या योजनेअंतर्गत सन्मान निधी दिला जाणार आहे असे तटकरे यांनी आता असं <clears throat> सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आता 31 ऑगस्टच्या नंतर पण जर काही महिलांना अडचण आली तर त्यांनी परत अर्ज 31 ऑगस्ट नंतर केला तरी त्यांना परत पैसे मिळणार आहेत.